नमस्कार, मी हर्षाली. पासवर्ड श्रीमंतीचा या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला अशा काही प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत ज्याचा तुम्ही सतत विचार करत असता. जसं की आपलं इन्कम कसं वाढेल, एक्स्ट्रा पैसे आपण कसे कमवू शकतो. आता एका वेळी दोन जॉब करणं तर पॉसिबल नाही आहे, पण मिळालेला थोडा जो काही वेळ असतो तो आपण कुठे चांगल्या ठिकाणी युटिलाइज करू शकतो, जेणेकरून आपण एक्स्ट्रा गेन करू शकतो. आणि आपण हे सर्व फक्त विचारच करत असतो, त्यासाठी फर्स्ट स्टेप घेण्यासाठी आपण मागे पडतो. तर आज तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत की एक्झॅक्टली तुम्हाला कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आजचा आपला विषय आहे आर्थिक प्रगतीसाठी शेअर बाजार गुंतवणूक, आणि त्यावर योग्य असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत या विषयातील तज्ज्ञ मुकुंद खानोरे सर. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सरांविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मुकुंद खानोरे हे शेअर बाजार आणि गुंतवणूक सल्लागार आहेत. ते टेक्निकल फंडामेंटल अनालिस्ट देखील आहेत, तसंच विनायक कन्सल्टन्सीचे संस्थापक आहेत. कोरोना लॉकडाऊन काळात नोकरी गेलेल्या किंवा उत्पन्न कमी झालेल्या अशा कित्येक लोकांना त्यांनी योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यामुळे कोरोना लॉकडाऊन काळ आर्थिकदृष्ट्या सुखकर जाण्यासाठी अनेक जणांना यामध्ये मदत मिळाली. मुकुंद खानोरे यांनी अगदी कमी रकमेपासून आपला पोर्टफोलिओ तयार केला आणि इतरांना देखील त्याचा पोर्टफोलिओ त्यांचा तयार करण्यासाठी मार्गदर्शन केलं. मुकुंद खानोरे यांचा यूट्यूब चॅनल देखील आहे, ज्याद्वारे ते शेअर मार्केटबाबत वेबिनारच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतात. पंधरा वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून ते आर्थिक गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यामुळे आज आपणही त्यांच्याकडून पासवर्ड श्रीमंतीचा नक्की काय आहे ते जाणून घेऊयात.
नक्की नक्की.
तर सर, पुन्हा एकदा स्वागत तुमचं.
नक्की.
आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करूया. एक्झॅक्टली शेअर बाजार म्हणजे काय?
नक्की नक्की. <clears throat> बघा, स्टॉक मार्केट म्हणजे नक्की काय? जसं आपण मार्केटमध्ये जातो, भाज्या भाज्या घ्यायला जातो, कधी भाज्यांचा भाव जर तुम्ही बघितला तर टमाटे पन्नास रुपये किलो असतात, कधी ते ऐंशी रुपये किलो पण होते आणि डिमांड जास्त असेल आणि सप्लाय कमी असेल तर दोनशे रुपये किलो पण जातात. तसंच आपलं स्टॉक मार्केट पण आहे. ठीक आहे. फक्त स्टॉक मार्केटमध्ये कसं असतं की एखादी कंपनी असते ज्याचा परफॉर्मन्स चांगला चांगला होत जात असतो, म्हणजे प्रॉफिट वाढत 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 चाललेला असेल तर त्या कंपनीचा शेअर, अशाही कंपन्या असतात की ज्याचे पन्नास पन्नास रुपयाचे शेअर्स आहे ते पाच पाच लाख रुपये होतात, पाच पाच लाख रुपये होतात. आता इवन जर तुम्हाला सांगतो, अदानी अदानी इंटरप्राइजचा जो शेअर होता जो साठ सत्तर रुपये होता, आज त्याचे भाव चाललेला आहे कमीत कमी तुम्हाला सांगतो चोवीसशे ते पंचवीसशे रुपये चाललेला आहे.
हम्म
म्हणजे एवढे गुन्हा त्यांनी रिटर्न्स दिलेला आहे. भरपूर जण असतात जे आपले मराठी लोक जास्तीत जास्त असतात की त्यांना शेअर मार्केट माहितीच नसतं, शेअर मार्केटचं अ आई पण माहिती नसतं.
त्यांच्यासाठी आपण एक चांगला वेबिनार पण ठेवलेला आहे की ज्यांना विस्तृतमध्ये व्यवस्थित माहिती होईल की बाबा स्टॉक मार्केट म्हणजे नक्की काय, स्टॉक मार्केटमध्ये कशा प्रकारे पैसा कमवू शकतो, पैशाला पैसा चालना देऊन आपण कसं इन्कम वाढवू शकतो, या सर्व गोष्टी आपण शेअर मार्केटचं सांगणारच आहे. आता आपला एक बावीस तेवीस अर्धा तासाचा हा प्रोग्राम आहे, सर्व तर एकदम या प्रोग्राममध्ये सांगू शकत नाही, म्हणून आता आपला हा प्रोग्राम संपल्यानंतर मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलवरती ताबडतोब एक वेबिनार होणार आहे स्टॉक मार्केटबद्दलचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्णच्या पूर्ण विस्तृत प्रकारे माहिती मिळणार आहे व्यवस्थित असं आहे.
ओके. तर सर, याचबरोबर शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीचे प्रकार कोणते कोणते आहेत त्याबद्दल थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
नक्की नक्की. बघा मित्रांनो, गुंतवणुकीचा जर प्रकार विचारलं तर सर्वात पहिला प्रकार जो आहे तो इंट्राडे. रोजचं जे मार्केट असतं, रोज मार्केट खाली वरती खाली वरती खाली वरती चालू असतं, त्याच्यामध्ये कसे आपण दोन ते तीन टक्के कमवू शकतो, कसं इन्कम करू शकतो, हा एक पहिला प्रकार आहे इंट्राडेचा. दुसरा प्रकार आहे तो आहे स्विंग ट्रेडिंग, म्हणजे मंडे टू फ्रायडे, म्हणजे सोमवारी समजा आपण एखादा स्टॉक बाय केला आणि शुक्रवारी तो विकला आणि त्याच्यामध्ये कसे आपण चौदा ते पंधरा टक्के वीस टक्के प्रॉफिट काढू शकतो, तो आहे स्विंग ट्रेडिंगचा प्रकार. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा, म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त काळ आपण एखादा शेअर आपल्या डिमॅटमध्ये ठेवतो, तो आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. त्याच्यामध्ये कसं दोन वर्ष तीन वर्ष पाच वर्ष पण तुम्ही होल्ड करू शकता. त्याच्यामध्ये कसं एखादा दहा वीस रुपयाचा पन्नास रुपयाचा शेअर जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये दोनशे गुणा नाही पाचशे गुणा रिटर्न काढू शकतो आणि पन्नास रुपयाचा शेअर कसा पाचशे रुपये हजार रुपये किंवा दोन हजार रुपयेपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपण काय रिसर्च केला पाहिजे, काय अनालिसिस केलं पाहिजे, ते तर ती तर गोष्ट मी पुढे जाऊन सांगणारच आहे. पण असेही लोक आहेत की ज्यांनी आज पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष चांगले चांगले शेअर्स होल्ड करून ठेवलेले आहेत आणि त्यावेळेस त्यांनी लाख रुपये दोन लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती, आज त्यांचे पन्नास लाख रुपये एक कोटी रुपये झालेत. असे भरपूर लोक मला मिळालेले आहेत इव्हन. तर मित्रांनो, हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे. म्हणजे एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलं तर एक वर्षापेक्षा जास्त वेळ जर आपण एखादा शेअर होल्ड करतो त्याला म्हणतात लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. तर हे तीन प्रकार आहे, एक आहे इंट्राडे, दुसरा आहे स्विंग ट्रेडिंग आणि तिसरा आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा कोरोना आलेला होता दोन हजार वीस एकवीसमध्ये, तेव्हा कितीतरी शेअर्स होते जे पन्नास पन्नास साठ साठ रुपयाचे शेअर्स होता, आज ते अडीच हजार आणि तीन हजार रुपये चाललेत. म्हणजे एखाद्याने एक लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे चाळीस ते पन्नास लाख रुपये झाले असते. विचार करा. सर्वात जो प्रॉफिट मिळतो तो लॉंग टर्ममध्ये मिळतो. लॉंग टर्म म्हणजे जे पण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करतात त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रॉफिट मिळतो.
हम्म, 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 हम्म.
पण त्यासाठी पण आपल्याला नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. नॉलेज, कारण की कसं आहे की समुद्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर दगड धोंडे सगळ्या गोष्टी आहेत, पण मोती आहेत का?
अगदीच.
सर्वच सर्वच मोती आहेत का? तर ते मोती शोधण्यासाठी आपल्याला नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे आणि हेच नॉलेज द्यायचं काम आम्ही करत असतो. तुम्हाला फक्त मित्रांनो मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे. या यूट्यूब चॅनलवरती आल्यानंतर विस्तृतप्रमाणे तुम्हाला स्टॉक मार्केटचं अ आय पूर्णच्या पूर्ण मी सांगणार आहे, विस्तृतपणे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती देणार आहे आणि जेणेकरून तुमची जी आहे ती लाईफमध्ये पूर्ण होल लाईफमध्ये आर्थिक प्रगती झाली पाहिजे पूर्ण आयुष्यामध्ये, असं ते आपण सांगणारच आहे.
अगदीच.
तर हे आपले तीन प्रकार आहेत शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे.
ओके मुकुंद सर, तुम्ही आता सांगितलं ते सगळं बरोबर आहे, पण मला असं विचारायचं आहे की बरेच जणांना असा प्रश्न असतो की आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो पण आम्हाला त्यातून हवं तसं इन्कम मिळत नाही आहे, पाचशे असेल, हजार असेल किंवा काय, तर ते कधी कधी डिमोटिवेट होतात. तर त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नक्की नक्की मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे आणि तेच नॉलेज द्यायचं काम आम्ही करत असतो. आता जसं तुम्ही विचारलं की बाबा पाचशे रुपये, हजार रुपये, आज जर तुम्ही बघितलं थेंबे थेंबे तळे साचे हो, थेंबे थेंबे. आजपर्यंत जी लोक पुढे गेलेली आहेत, ज्यांनी पण मोठं विश्व बनवलेलं आहे, ते एकदम एकाच दिवसात अरबपती खरबपती बनले नाही आहेत. जसे वॉरेन बफे असून दे मित्रांनो, राकेश झुंझुनवाला साहेब असून दे, राकेश झुंझुनवाल्याने आज पन्नास हजार कोटी रुपये कमवले, पण एका दिवसात कमवले का ते? त्यांना पण वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष लागले. वॉरेन बफेसारखा व्यक्ती, त्यांना तर साठ सत्तर वर्ष लागले आज इथपर्यंत येण्यासाठी. आणि राधाकृष्ण दमानी असून दे, ज्यांनी डीमार्टसारखी कंपनी बनवली मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये एवढा पैसा कमवला त्यांनी की डीमार्टसारखी त्यांनी कंपनी बनवली, पण त्यांना पण टाईम लागला. मित्रांनो, थेंबे थेंबे तळे साचे. तसंच एक स्टोरी मला तुम्हाला सांगायला आवडेल. त्या स्टोरीमधनं प्रत्येक आपल्या मराठी माणसांना कळेल की आयुष्यामध्ये आपण स्वतः काय केलं पाहिजे. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे, पण होल लाईफमध्ये म्हणजे पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये कसं तुम्ही तुमच्या आयुष्याला चांगली चालना देऊ शकतात आणि कसं तुम्ही पुढे जाऊ शकतात मित्रांनो. कारण की आपण नेहमी बोलतो मराठी पाऊल पडते पुढे, ठीक आहे. त्याविषयी मी एक तुम्हाला स्टोरी सांगतो. एक अजय आणि एक विजय नावाचा मुलगा असतो. हे दोघंही खूप मेहनती असतात. अजयचं एकच स्वप्न असतं की मला रातोरात पैसा मोठा कमवायचा आहे, रातोरात. आणि विजय विचार करत असतो की बाबा मला पैसा कमवायचा आहे, पण हळूहळू, म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे तसा मला पैसा कमवायचा आहे. एकदम पैसा आला तर खुशी आहे, म्हणजे एकदम पैसा जरी आला तरी पण मला चालेल, पण नाही आला तरी पण थेंबे थेंबे जरी आला पैसे, म्हणजे थोडा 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 हळूहळू जरी आला तरी पण मला खुशी आहे.
हम्म. हम्म.
आता <clears throat> Ajay आणि विजय एकदा काय करतात, एका समुद्रकिनारी जात जातात आणि तिथं ते शंख वेचायचे काम करत असतात. शंख असतात ना, ते वेचायचे काम करत असतात. आता अजयला <clears throat> शंख वेचत असतो, वेचत असतो, वेचत असतो, पण त्याला शंख छोटे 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 असे मिळत असतात. आणि विजयला अचानक एक मोठा शंख मिळतो.
हम्म.
म्हणजे विजयला तो विचार करत असतो की बाबा मला कमी भेटलं तरी चालेल, पण छोटं मी सोडणार नाही. तर विजय काय करतो, जो मोठा शंख असतो तो घेतो, ठीक आहे, आणि प्लस छोटे छोटे शंख पण तो काढत असतो. आता अजयला दिसतो, अरे या मुलाकडे, या विजयकडे एवढा मोठा शंख भेटलेला आहे, आता ह्याला तर हा विकला शंख तर ह्याला तर भरपूर पैसे मिळणार.
याला तर भरपूर पैसे मिळणार, मग हे छोटे छोटे शंख मी घेऊन काय करणार, ते टाकून देत होतो खाली. तो मोठा शंखच्या मागे जातो, शोधतो शोधतो शोधतो, <clears throat> या समुद्रकिनारी इकडून तिकडे, तिकडून इकडे, पूर्ण दहा किलोमीटर इकडनं पुढून दहा किलोमीटर, मागून दहा किलोमीटर, असा वीस किलोमीटरचा प्रवास करतो तो शंख शोधत शोधत. शेवटी अंधार पडतो, रात्र होते, रात्र होते आणि <clears throat> अजयकडे जे आहेत ते मोठा शंख त्याला भेटत नाही आणि विजयकडे एक मोठा शंख ऑलरेडी त्याला मिळालेला असतो आणि भरपूर सारे छोटे छोटे शंख पण त्या निवडलेले असतात आणि हे घेऊन ते पुढे निघून निघून जातात. रात्र झालेली असते सात आठ वाजता, साडेआठ ते नऊ वाजता हे मार्केटमध्ये येतात आणि मार्केटमध्ये आल्यानंतर विजय जो असतो तो शंख विकायला जातो. तर मोठ्या शंखाचे त्याला पाच हजार रुपये मिळतात आणि जे छोटे छोटे शंख असतात जे त्यांनी जमा केलेले असतात ते दहा हजार रुपये मिळतात. मोठ्या शंखाचे पाच हजार मिळतात पण छोट्या शंखाचे जे आहेत ते दहा हजार मिळतात. म्हणजे भरपूर असे शंख जमा केलेले असतात, छोटे छोटे शंख असे भरपूर असतात.
हां हां हां
ठीक आहे. तर हा अजय विचार करतो, अरे याला तर एवढे दहा हजार रुपये मिळाले प्लस मोठ्या शंखाचे पाच हजार रुपये मिळाले. तर तो विजयला बोलतो, काय विजय, तू तर आज चांगले पैसे कमवले, तुला छोट्या शंख पण तुझ्याकडे एवढे जमा झाले, एवढे, ती त्याची व्हॅल्यू जी आहे ती मोठ्या शंखापेक्षा पण जास्त तुला मिळाली आणि माझ्याकडे तर काहीच नाही आहे. विजय एकच गोष्ट उत्तर देतो त्याला की अजय, तुझे छोटे छोटे शंख मोठ्या शंखाच्या चक्करमध्ये जे छोटे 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 शंख जे तू फेकत होता, उचलून जे फेकत होता तेच मी वेचत होतो आणि तेच वेचत होतो आणि त्याचीच व्हॅल्यू आज मला दहा हजार रुपये मिळाले. ठीक आहे. तर मित्रांनो, इथं मॉरल ऑफ the story काय आहे? मॉरल ऑफ the story हेच आहे की अजय या व्यक्तीला मोठा पैसा एकदम कमवायचा होता आणि विजय या व्यक्तीला मोठा पैसा तर मोठा कमवायचा नव्हता, पण त्याला थेंबे थेंबे तळे साचे हा विचार करत होता आणि तो छोटं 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 जे आहे ते घेत होता शंख, छोटे छोटे शंख घेत होता आणि ते मार्केटमध्ये जेव्हा तो विकायला गेला तेव्हा त्याला मोठ्या शंखाला पाच हजार रुपये मिळाले तर छोट्या शंखाला दहा हजार मिळाले. हेच जर अजयने काम केलं असतं की जे छोटे छोटे शंख पण तो वेचत गेला असता, वेचत गेला असता, वेचत गेला असता, मोठा शंख नाही मिळाला असता तरी पण त्याला त्या व्यक्तीला दहा हजार मिळाले असते. म्हणजे विजयपेक्षा जास्त पैसे मिळाले असते आणि जो अजय छोटे शंख फेकत होता ते विजयने उचलले होते, त्याचे त्याला दहा हजार रुपये मिळाले. विचार करा. म्हणजेच आपल्याला जे स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो हजार रुपये, पाचशे रुपये, तीनशे रुपये, दोन हजार रुपये, चार हजार रुपये जरी मिळाले तरी तो प्रॉफिट आपण घेत गेला पाहिजे. आणि तो प्रॉफिट कसा कमवायचा, ते दीड दोन हजार रुपये, हजार रुपये, चार हजार रुपये कसे कमवायचे बाबांनो मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकून एक पाऊल पुढे टाकून मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब यायचं आहे. हा आपला प्रोग्राम संपल्यानंतर मित्रांनो शेअर मार्केटचा मोफत फ्रीमध्ये वेबिनार चालू होणार आहे.
त्या वेबिनारच्या माध्यमातून कसं आपण पैशानी पैसा कमवू शकतो, कसं छोट्या अमाऊंटपासून आपण मोठं विश्व निर्माण करू शकतो, या सर्व गोष्टी विस्तृतपणे मी सांगणार आहे. बघा मित्रांनो, एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी नेहमी सांगतो आणि सगळ्यांना सांगत असतो की तुमच्याकडे पैसा किती आहे ते इम्पॉर्टन्स नाही आहे, तुम्ही पैशाला चालना कशी देतात आहे ती गोष्ट खूप इम्पॉर्टन्स आहे. ठीक आहे, पैशाला चालना कर कशी देतात आहे. आज माझ्याकडे मित्रांनो अशी लोकं मिळालेली आहेत की ज्यांनी वीस हजार रुपये, तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पन्नास रुपये टा पन्नास हजार रुपये टाकून पण मोठं स्टॉक मार्केटमध्ये विश्व निर्माण केलं आहे, मोठा पैसा कमवलेला आहे. आणि अशी लोकं मिळाला मला मिळालेली की नॉलेजच्या अभावी, ज्यांना नॉलेज नव्हतं शेअर मार्केटचं, विस्तृत ज्ञान नव्हतं, विस्तृत माहिती नव्हती, त्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे दोन कोटी तीन कोटी रुपये जरी होते तरी पण ते कुठेतरी खाली आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे आणि पैसा किती आहे ते इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही पैशाला कशी चालना देता ते, पैशाची पैसा कसा बनवता ते, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि ह्याच गोष्टी मी शिकवणार आहे. पैशानी कसा पैसा बनवू शकतो, पैशानी कसा आपण चांगलं विश्व निर्माण करू शकतो, छोट्या अमाऊंटमधनं, छोट्या छोट्या अमाऊंटमधनं कसं आपण मोठा एक सागर बनवू शकतो आणि एक समुद्र बनवू शकतो. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी मी सांगणार आहे.
अगदीच. आणि तुम्ही आता जी गोष्ट सांगितली त्यावरून हे लक्षात येतं की पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. पण कुठेतरी सर पेशन्स सोबत जिद्द असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे असं वाटतं का? कारण का जिद्द असल्याशिवाय माणूस थोडं अपयश आलं की तो परत मागे येईल. तर त्या बाबतीत काय म्हणणं तुमचं?
बरोबर आहे मित्रांनो, <clears throat> मी नेहमी सांगतो, माणूस जिद्दीनेच पुढे जाऊ शकतो, जिद्दीनेच पुढे जाऊ शकतो. आज अशी लोकं आहेत मार्केटमध्ये की जे सांगत असतात की बाबा तू हे करू नको, तू ते करू नको, असं करू नको, तसं करू नको, तुझ्याकडनं असं होईल प्रॉब्लेम, तसा होईल, हे होईल, ते होईल. आज मराठी लोकांमध्ये जर तुम्ही बघितलं तर शेअर मार्केटचं नाव जरी काढलं तरी ते बोलतात जुगार आहे, सट्टा आहे, असं आहे, तसं आहे, ह्या सर्व गोष्टी सांगत असतात. पण मित्रांनो, अगर जर शेअर मार्केट जुगार आणि सट्टा असता तर गव्हर्नमेंटवाल्यांनी म्हणजे एल आय सीनी एवढा पैसा शेअर मार्केटमध्ये टाकला असता का? आज आपलं पूर्णच्या पूर्ण आर्थिक राजधानी ज्याला आपण मुंबई म्हणतो, जी आर्थिक राजधानी, तिथंच Bombay stock exchange, Bombay stock exchange आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे एन एस सी आणि बी एस सी आहे. तर विचार करा, आज एल आय सी जे तू जे जे तुम्ही एल आय सीमध्ये पॉलिसीमध्ये पैसे टाकतात तीच एल आय सी मोस्टली सर्व पैसा जो आहे तो स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करते. जे तुम्ही मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये S I P type investment करतात तोच पैसा पूर्णच्या पूर्ण शे म्हणजे म्युच्युअल फंडवाले पूर्णच्या पूर्ण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आज जर बघितलं तुम्ही पुढे जाऊन आपला पी एफचा पैसा पण आहे, तो गव्हर्नमेंट पुढे जाऊन पी एफचा पैसा पण काही प्रमाणामध्ये स्टॉक मार्केटमध्ये टाकणार आहे. तर बॉन्ड्सवाले असून दे, कितीतरी मोठी मोठी लोकं आहे ज्यांनी स्टॉक मार्केटमध्ये पैसा टाकलेला आहे. हा शेअर मार्केट म्हणजे कुठेही कुठल्याही प्रकारचा जुगार सट्टा नाही आहे. ज्याला नॉलेज आहे तो चांगल्या प्रकारे शेअर मार्केटमध्ये पैसा कमवतो, ज्याला नॉलेज नाही आहे तो बिचारा कुठेतरी लॉस करतो. तर स्टॉक मार्केटचं नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे असं आहे.
ओके. तर प्रेक्षकांनो, आमची चर्चा जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. इथे आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, पण तुम्हाला एकदा आठवण करून देते, हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच मुकुंद खानोरे सरांचं फ्री वेबिनार सुरू होणार आहे, तर ते कनेक्ट करायला विसरू नका यूट्यूबवर. छोटासा ब्रेक घेऊया.
नमस्कार, ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत मुकुंद खानोरे सर, त्यांच्यासोबत आपण चर्चा करत होतो. पुन्हा एकदा विषयाकडे वळूयात. तर सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपला विषय सुरू होता की यामध्ये पेशन्स असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासोबतच जिद्द. तर आपल्या प्रेक्षकांना तुम्हाला काय मेसेज द्यायचा आहे जेणेकरून त्यांनी पेशन्स आणि जिद्द या दोन्ही गोष्टी फॉलो कराव्यात?
नक्की. बघा, जी पण लोक आहेत मित्रांनो, आज जी पण लोक पुढे गेलेत, विश्वामध्ये नाव कमवलेले आहे, ते सगळे जिद्दीच्या जोरावरतीच पुढे गेलेले आहेत मित्रांनो. जिद्द जिद्द असणं खूप जरुरीचं आहे. मी स्वतः जेव्हा मी आदर्श विद्या मंदिर शाळेमध्ये होतो, म्हणजे बदलापूर येथे तिथंच कॉलेजला होतो, तेव्हा पण मी एक जिद्द ठेवली होती. म्हणजे आम्ही तेव्हा मित्र वगैरे सगळे मिळून आम्ही मरीन लाईन्सला बसायचो आणि तेव्हा तिथं समोर आम्हाला वाळकेश्वर दिसायचं. तेव्हा मला मी एक जिद्द ठेवली होती की बाबा इथं वाळकेश्वरला आपलं एक घर असलं पाहिजे, ठीक आहे. आणि त्या जिद्दीच्या जोरावरती मित्रांनो पुढे जाऊन मी स्टॉक मार्केटचा अभ्यास केला, स्टॉक मार्केटचं नॉलेज घेतलं, स्टॉक मार्केटमध्ये भरपूर सारा पैसा कमवला. स्टॉक मार्केट स्टॉक मार्केटच्या माध्यमातून पुढे जाऊन मी त्या जिद्दीच्या जोरावरती मित्रांनो की एक घर पण आपल्या मुंबईसारख्या एरिया ठिकाणी घेतलं, जिथं म्हणजे जे माझी जिद्द होती, जेव्हा मी शा म्हणजे आम्ही मरीन लाईन्सला बसायचो, जेव्हा आम्ही समोर वाळकेश्वर बघायचो तर तिकडे आम्हाला माझं एकच स्वप्न होतं की अशा ठिकाणी माझं घर असलं पाहिजे जिथं समुद्र दिसेल, आणि ते स्वप्न मी पूर्ण केलं, पण जिद्दीच्या जोरावरती. तर जिद्द असणे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती मी अजून एक स्टोरी तुम्हाला सांगतो. दोन लहान मुलं रस्त्यामध्ये चालत असतात, वडील घेऊन जात असतात त्यांना, आणि त्या दोन लहान मुलांना वरती दिसतो पक्षी उडताना. पक्षी उडताना दिसतो तेव्हा ते दोन मुलं वडिलांना बोलतात, पप्पा पप्पा ते बघा वरून काहीतरी उडतंय. तर ते वडील बोलतात, अरे तो पक्षी आहे, त्याला देवाने पंख दिलेले आहे म्हणून तो उडू शकतो. तर ते लहान मुलं बोलतात की अरे बाबा आम्हाला पण देवाने दोन हात दिले तर आम्ही का नाही उडू शकत. आणि ते दोन लहान मुलं एवढी पुढे जाऊन जिद्द ठेवतात, एवढी जिद्द ठेवतात, चिकाटी ठेवतात की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी विमानाचा शोध लावलेला असतो. आणि त्याच दोन मुलांचं नाव आहे राईट बंधू, ज्यांनी विमानांचा शोध लावला. तर मित्रांनो ह्या जिद्दीच्या जोरावरतीच त्यांनी सर्व विश्व निर्माण केलेलं आहे मित्रांनो. तर आत्तापर्यंत राकेश झुंझुनवाला असून दे, वॉरेन बफे असून दे, मी स्वतः असून दे मित्रांनो, किंवा जेही लोक असून ज्यांनी स्टॉक मार्केटमध्ये विश्व निर्माण केलेले, त्यांनी जिद्दीच्या जोरावरती सगळं केलेलं आहे. तर जिद्द असणे खूप जरुरीचं आहे मित्रांनो. मी पण स्टॉक स्वतः शेअर मार्केटमध्ये आलो आणि जिद्दीच्या जोरावरती मोठं विश्व निर्माण केलेलं आहे मित्रांनो. तसं तुम्हाला तुमच्या मनाला समजून टाकायचं आहे मित्रांनो. एक तुमचा तुम्हाला गोल निर्माण करायचा आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये की बाबा येणाऱ्या पुढच्या दोन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये मला ही गोष्ट करायची, माझा नेटवर्थ एवढा असला पाहिजे, माझ्याकडे एवढा पैसा असला पाहिजे की ही तुम्हाला जिद्द ठेवायची आहे, ठीक आहे. तर तुम्ही मित्रांनो जिद्दीच्या जोरावरती पुढे जाऊ शकतात. आणि ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित विस्तृत माहिती देण्यासाठी मित्रांनो मी स्वतः बसलेलो आहे, आयुष्यभर तुमच्याबरोबर असणार आहे मित्रांनो. नुसतंच आत्ता वीस मिनटं पंचवीस मिनटं नाही तर पुढचा एक तास तर तुमच्याबरोबर नाही मित्रांनो. आयुष्यभर तुम्हाला मी मोटिवेशन देणार आहे आणि जिद्दीच्या जोरावरती कसा पैसा कमवू शकतात, स्टॉक मार्केटचं नॉलेज घेऊन, टेक्निकल फंडामेंटल अनालिसिस समजून मित्रांनो कसं विश्व निर्माण तुम्ही करू शकता, ह्या सर्व गोष्टी मी विस्तृतमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे आणि जे स्क्रीनवरती जे नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे. एक पाऊल मित्रांनो तुम्हाला पुढे टाकायचं आहे, दहा पावलं मी तुमच्यासाठी स्वतः पुढे टाकणार आहे, तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आहे असं आहे. इव्हन तुम्ही एकच गोष्ट पकडू शकता, लक्ष्मी मित्रांनो तुमच्या दरवाजावरती आलेली आहे, दरवाजा वाजवते, तुम्हाला फक्त दरवाजा खोलायचं काम करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला मुकुंद खानोरे यूट्यूब चॅनलवरती लगेच यायचं आहे असं आहे.
ओके, आता जे मोफत वेबिनार तुमचं चालू होणार आहे त्यामुळे तुम-, त्यामध्ये तुम्ही एक्झॅक्टली कोणत्या कोणत्या गोष्टी ब्रीफ करणार आहात जे ब्रेक नंतर जॉईन झालेत त्यांच्यासाठी?
नक्की सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टॉक मार्केट काय असतं, स्टॉक मार्केटमध्ये आपण पैसा कसा कमवू शकतो, छोट्या अमाऊंटमधनं आपण विश्व कसं निर्माण करू शकतो आणि एक चांगला पैसा कमवून कसं आपण आर्थिक ग्रोथ करू शकतो. कारण की नेहमी सांगतात आज पैसा असेल म्हणजे भरपूर जण बोलतात की पैसा सर्वस्व आहे का, पण पु ल देशपांडे साहेबांनी एक खूप गोष्ट चांगली सांगितलेली आहे. रिकामा खिसा असतो मित्रांनो तो आपल्याला <clears throat> म्हणजे भरलेला खिसा असतो तो आपल्याला जग दाखवतो आणि रिकामा खिसा असतो तेव्हा आपल्याला जगातली लोकं दाखवतो. आज आपल्याकडे पैसा असेल मित्रांनो तर सगळे वा वा मस्त सगळं चांगलं बोलतात आणि जेव्हा आपल्याकडे पैसा नसेल तर मित्रांनो आपलेच मित्र नाती गोती सगळी जी पण असेल ते मित्रांनो कुठेतरी बाहेर जातात, आपल्यापासून कुठेतरी दुरावले जातात. पण पैसा तुमच्याकडे असेल मित्रांनो तर तीच जी नाती जी दुरावलेली असतात ती पण तुमच्या जवळ येतात वापस. म्हणून तुम्हाला एक विश्व निर्माण करायचं, आपल्याला स्टॉक मार्केटमधनं एक चांगली आर्थिक ग्रोथ निर्माण करायची आहे, एक चांगला पोर्टफोलिओ बनवायचा आपल्याला आणि एक छोट्या अमाऊंटमधनं एक मोठा विश्व तुम्हाला निर्माण करायचं आहे आणि तुमच्याबरोबर मी नेहमी असणार आहे मित्रांनो, हीच गोष्ट मी सांगतो तुम्हाला.
अगदी तुम्ही या ठिकाणी याला इतकं चांगलं मार्गदर्शन केलं, इतकं मोटिवेशन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, आजच्या कार्यक्रमात सरांनी खूप चांगली अशी माहिती दिली जेणेकरून ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांना याचा नक्की फायदा होईल. मुकुंद खानोरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आता लगेचच हा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांचं फ्री वेबिनार आहे ते त्यामध्ये कनेक्ट व्हायला विसरू नका. आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबू. नमस्कार.